नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. श्री क्षेत्र नगदवाडी गावी सालाबाद प्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सप्ताहाच्या द्वितीय दिवशी बालकीर्तनकार कुमारी ईश्वरीताई बाबासाहेब जावळे यांची सुश्राव्य कीर्तन सेवा पार पडली. सदर कीर्तन सेवेमध्ये त्यांनी माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणाची देव होय गुरु या अभंगाचं प्रमाणबद्ध निरूपण केलंय. कीर्तन प्रसंगी त्यांची देहबोली, हावभाव, आवाजातील चढउतार व सुस्वर गायन यांनी श्रोत्यांना खिळवून ठेवले होते. इतक्या लहान वयात तंतोतंत उदाहरणे आणि दाखले देऊन अप्रतिम असे कीर्तन सादर केल्याबद्दल पंचक्रोशीतील त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. पिंगळ गायन हे या कीर्तनाचं मुख्य आकर्षण ठरलंय. त्यांच्या या वाटचालीमध्ये त्यांना कुटुंबांचे श्री किशोर महाजन जावळे तसेच भागवताचार्य सौ कविता साबळे यांचं अनमोल असं मार्गदर्शन लाभलंय. नगदवाडी गावातील ग्रामस्थ, सप्ताह समिती, भजनी मंडळ या सर्वांचेही विशेष सहकार्य लाभलंय. मनुष्य देह हा अनमोल आहे आणि याच जन्मात भगवंताचे कार्य करण्याचं सौभाग्य आपल्याला मिळते. तेव्हा सर्वांनी भगवंताचे नामस्मरण करावे आणि सुखी व आनंदी जीवन आपल्याला हवे असेल तर पृथ्वीवर एकच माध्यम आहे, ते म्हणजे भगवंत सेवा, असा संदेश त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून दिलाय. ईश्वरीताई जावळे या सोनेवाडी परिसरातील श्री गंगाधर पोपट जावळे यांची नात असून त्यांना लहानपणापासूनच गायन व कीर्तनाची आवड आहे. शालेय शिक्षणाबरोबरच त्यांची ही आवड जोपासली जावी म्हणून कुटुंबियांनी श्री पंचतत्व वारकरी शिक्षण संस्था सांगवी येथे त्यांचं नाव दाखल केलं. या संस्थेचे अध्यक्ष श्री सागर महाराज घुमरे व सौ कावेरी माई घुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली ईश्वरीताई गेल्या एक वर्षापासून वारकरी संप्रदायाचा अभ्यास करतायत.
तू म्हणशील बायको पोर ते तुझ्या छातीचे चोर, मेल्यावरती तुझ्या शिरावर फोडतील खापर, फोडतील खापर. तू म्हणशील पैसा अडका हा येथेच राहील सडका, मेल्यावरती तुझ्या बरोबर मातीचा एक मडका, मातीचा एक मडका. ऐक मानवा भाई तू राम नाम घेई, नरासारखा नर जन्माला आला से संसारा. घे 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 तू हरी नाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो भाई भाई, या संसाराच्या पायी. ऐक मानवा भाई तू राम नाम घेई.
पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.